नव्या सरकारचा शपथविधी होत आहे, मात्र हे नवं सरकार जनमताच्या आशीर्वादाने नाही तर ईव्हीएमच्या चोरीमुळे आलेलं आहे, अशी आमची ठाम धारणा आहे. नवं सरकार येत असताना खरं तर राज्यात जल्लोषाचं आणि आनंदाचं वातावरण असायला हवं, मात्र राज्याच्या चौका चौकात, रस्त्या रस्त्यावर स्मशान शांतता पसरलेली आहे. याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्राच्या जनतेने दिलेला कौल हा कौल महायुतीच्या बाजूने अजिबात नव्हता. मारकडवाडीने एक दिशा दाखवली आणि मारकडवाडीचा पॅटर्न पुढे महाराष्ट्रातल्या चौवेचाळीस हजार ग्रामपंचायती राबवणार आहेत. आणि याच अनुषंगाने आम्ही पुण्यातून आज नव्याने स्थापन होणाऱ्या सरकारला हे ईव्हीएमच्या मतांच्या चोरीतून आलेलं सरकार आहे हा आमचा संदेश राज्यभर पोहोचवण्यासाठी म्हणून इथे आलेलो आहोत. आज आमच्यासोबत पुण्यातले आमचे हडपसरचे उमेदवार प्रशांतजी जगताप, पर्वतीच्या अश्विनीजी कदम, शिवाजीनगरचे दत्ता बहिरट, कसब्याचे रवींद्र धंगेकर असे सगळे उमेदवार एकत्रित येऊन आम्ही कॅन्टोन्मेंटचे रमेश बागवे दादा अशा सगळ्या उमेदवारांनी एकत्रित येऊन राज्यभरातल्या लोकांना आम्ही आवाहन करतोय की जर तुम्ही महाविकास आघाडीला कौल दिला आहे तर महाविकास आघाडीच्या बाजूने कौल देणाऱ्या त्या तमाम जनतेने या ईव्हीएम विरोधातल्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. भविष्यकाळात हे आंदोलन अधिक जास्त आम्ही तीव्र करू. आता अजून एक अर्धा पाऊण तासांनी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करू आणि राज्यभर हे आंदोलन नेण्यासाठी आणि हे आंदोलन देशभर देशव्यापी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असण्याची आम्ही शपथ घेऊ आणि सात तारखेपासून पुन्हा आम्ही इथे आंदोलनाला नियमित आमची सुरुवात करू.
टायमिंग साधलाय का महाविकास आघाडीने? एकीकडे शपथविधी होतोय, अमित शहा दिल्लीत पोहोचतायत, काय करतोय तू?
नाही नाही आम्ही टायमिंग साधलंय म्हणण्यापेक्षा आम्हाला असं वाटतंय की त्यांनी मोक्याचा फायदा घेत खरं तर एकनाथ शिंदे यांचे रुसवे फुगवे सुद्धा एका अर्थाने एक ड्रामेबाजी चाललेली आहे. सगळ्या लोकांचं ईव्हीएम वरचं जे लक्ष आहे ते लक्ष हटवण्यासाठी जाणीवपूर्वक देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे मिलीभगतने रुसव्या फुगव्याचं नाटक करत आहेत. आम्ही आमची ईव्हीएम ची लढाई मात्र कंटिन्युअसली चालू ठेवणार आहोत.
एकनाथ शिंदेना आता शेवटी कुठल्याच म्हणजे उपमुख्यमंत्री पद घ्यायला तयार झाले, सुरुवात झालाय त्यांचा. बाकी आमदारांनी बाकी आमदारांनी अ, विनंती केली की आम्ही कुणीच घेणार नाही, तुम्ही नाही घेतलं तर. आता ते
अरे जी लोक वीस वीस वर्ष ठाकरे कुटुंबाने दिल्यावर त्यांच्याशी गद्दारी करू शकतात, ते अडीच वर्षातल्या एकनाथ शिंदेमुळे समाधानी होणार आहेत का? हे सगळं बोलण्यासाठीच्या गोष्टी आहेत. मुळात हे सगळेच लोक आज जर कुणी उदय सामंतांना सांगितलं की तुम्हाला उपमुख्यमंत्री करतो तर एक मिनिटात एकनाथ शिंदेशी सुद्धा गद्दारी करतील. त्यामुळे या बोलण्याला काहीच अर्थ नाही. ईव्हीएम वरचं लक्ष हटवण्यासाठी हे केलं जातंय. दुसरीकडे अजितदादा गटाने एकनाथ शिंदेची बार्गेनिंग पॉवर झिरोवर आणून सोडलेली आहे. गृह खातं तर नाहीच नाही, पण ऊर्जा नगर विकास सुद्धा मिळण्याची जिथे मारामार आहे, अशा लोकांच्या बद्दल की ज्यांना फक्त खात्यांचं पडलेलं आहे, महाराष्ट्रातल्या जनतेचं नाही, त्यांच्यावर आम्ही काय बोलायचं?
सुषमाताई, अनेक आमदारांना ना आता बोलवलं जाते, म्हणजे असं बोललं जाते की तुमच्या गटातले किंवा शरद पवारांकडले अनेक आमदार जातील. तुम्हाला देखील काही फोन आल्याची चर्चा आहे शिंदेकडून?
नाही, आम्हाला कुणाचे फोन आले नाही, पण तरी वाईटात वाईट असा विचार करू की काय जाणारे लोक असतील का? ज्यांना जायचंय त्यांनी लखलाभ सत्तेचा मार्ग.
तुम्ही जाणार का?
मला जायचं असतं तर मी इथे उन्हात कशाला थांबले असते दादा, तू तरी मला प्रश्न कशाला विचारला असतास? आम्ही संघर्षाची रस्ता निवडलेला आहे, संघर्षाच्या रस्त्याने जाणं आम्हाला कबूल आहे. इथे आमच्याकडे प्रशांत जगतापांच्या सारखे शिलेदार आहेत जे आदरणीय पवार साहेबांच्या सोबत ताकदीने उभे आहेत. इथे मोहनदादांच्या सारखे लोक आहेत की आम्हाला कुठल्याही सत्तेपेक्षा संघर्षाचा रस्ता अधिक प्रिय आहे. शिवसेनेने साडेसात वर्ष वगळता उभं आयुष्य संघर्षात काढले, त्यामुळे आम्हाला विरोधी बाकावर बसणं हे आमच्यासाठी नवी गोष्ट नाहीये.
कोट्यावधींचा खर्च होतोय, पण केवळ तीन मंत्री शपथ घेतात, एक सीएम, दोन डीसीएम. कोट्यावधींचा खर्च होतो मंत्री.
नाही, त्याच्यात पण आता बघा ते शपथ घेतात का नाही घेतात ते. ऐन वेळेला अजून त्यांना काही आजार आला, ताप बीप चढला, काहीही होऊ शकतं. म्हणजे होने को क्या कुछ भी हो सकता है, काय सांगता येतं. बघा. प्रशांत.